श्री स्वामी समर्थ. आज आपण मंत्राचे महत्व जाणून घेऊयात. मानवी जीवनामध्ये मंत्राचे महत्व अनन्यसाधारण असून दररोज एक माळ किंवा 11 माळी जप करणं आवश्यक आहे. आता जे मी मंत्र सांगत आहे त्या मंत्रांचं रोज एक किंवा 11 माळी जप करायचं आहे. गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र हे मंत्र रोज आपण एक माळी किंवा 11 माळी केली तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते. सरस्वती गायत्री मंत्र, गणेश गायत्री मंत्र, सूर्य गायत्री मंत्र आणि शारदा मंत्र हे मंत्र केल्याने स्मरणशक्ती, अभ्यास, बुद्धी सामर्थ्य आणि आत्मविश्वास वाढतो. नंतर आहे दत्त गायत्री मंत्र आणि परब्रह्माचा मंत्र. हा जर मंत्र केला आपण तर अधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक वर्धनाप्रीत्यर्थ याचा आपल्याला फायदा होतो. शाबरी मंत्र आणि नवनाथ मंत्र स्वसंरक्षणासाठी ह्या मंत्राचा उपयोग होतो. मधुमती मंत्र स्थावर जंगम प्रॉपर्टी वर्धनासाठी होतो. देवीचे 5 मंत्र सामर्थ्य वाढवण्यासाठी होतात. गौरी मंत्र विवाहासाठी उपयोग होतो. संजीवनी, अमृत संजीवनी, महामृत्युंजय मंत्र, सुदर्शन गायत्री मंत्र ह्या मंत्राचा उपयोग आपल्याला संकटहरण, सामर्थ्य, विजय प्राप्तीसाठी सुद्धा होतो. अन्नपूर्णा मंत्र, त्रिसुपर्ण सुक्त याचा अन्नशुद्धी, अन्नदोष निवारणासाठी उपयोग होतो. ह्या मंत्रांचा रोज आपण जर आपल्या जीवनामध्ये एक माळ किंवा 11 माळे जर जप केला तर आपल्याला ह्या मंत्रांचा खूप इच्छित असा फायदा होतो. तसंच आपण बघितलं श्री स्वामी समर्थ मंत्राचा, या दिव्य मंत्राचा, तर आपल्याला रोजच नामस्मरण करायचं आहे, ते अगणित करायचं आहे. ते एक माळ 11 माळी आपल्याला करायचं नाहीये, तर आपल्याला ते अगणितपणे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे सगळे मंत्र आपल्या स्वामी सेवा केंद्रातील नित्यसेवा ग्रंथामध्ये उपलब्ध आहेत. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तु.